नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माडग्याळ येथील आठवड्या बाजारात गांजाची खुलेआम विक्री तर मटका व्यवसाय जोमात, उमदी पोलिसांचं दुर्लक्ष. माडग्याळ तालुका जत येथील आठवड्याच्या बाजारा दिवशी पोलिसांचं चोरट्यांकडे साफ दुर्लक्ष होत असून पोलिसांचे केवळ हप्ता मिळवण्याकडे लक्ष असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. सोलापूर ते जत या मार्गावर येथील आठवड्याचा बाजार मोठ्या प्रमाणात भरतो. या बाजारात आजूबाजूच्या 25हून गावातील लोक खरेदी व विक्रीसाठी येतात. मात्र त्यांना पोलिसांकडून नाहक त्रास दिला जातोय. येथील पोलीस वाहतुकीची प्रचंड गर्दी असताना देखील याकडे लक्ष दिलं जात नाही. या उलट अवैध धंद्यांवर मोठ्या प्रमाणात अवैध व्यवसायांकडून केवळ मलिदा गोळा करण्याचं काम केलं जात आहे. तसेच येथील बस स्थानक परिसरातील सर्व सगळ्या खोक्यांमध्ये मटक्याचे मोठं पेव फुटलं असून याला केवळ पोलिसांचा अभय असल्यानं मोठ्या प्रमाणात मटका खेळला जात आहे. याकडे पोलीस डोळेझाक करतात, तर बाजारात गांजाची छोट्या छोट्या पुड्या तयार करून विक्री करणारी टोळी जोमात आहे. याबाबत विचारणा केली असता आमचे पोलिसांना सहकार्य असल्यामुळं आमचा व्यवसाय जोमात चालत असल्याचं सांगतात. यामुळेच बाजारात खुलेआम गांजाची विक्री केली जाते. याकडे जिल्हा पोलीस प्रमुखांनी लक्ष घालावी अशी मागणी होतीये. याबरोबरच आठवडी बाजारात चोरट्यांचा धुमाकूळ. माडग्याळ तालुका जत इथं दर शुक्रवारी शेळ्या मेंढ्यांचा व भाजीपाल्याचा आठवडी बाजार मोठ्या प्रमाणात भरत असतो. आसपासच्या 15 ते 20 गावातून शेतकरी माडग्याळला खरेदी व विक्रीसाठी येत असतात. त्यामुळे बाजारात गर्दी झालेली असते. याच गर्दीचा फायदा घेत चोरटे दिवसा मोबाईल चोरी करत आहेत. माडग्याळमध्ये दिवसा चोरट्यांनी गावातून आठवडी बाजारात धुमाकूळ घातला आहे. शुक्रवारच्या आठवडी बाजारात 5 ते 6 मोबाईल चोरीला गेले. चोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी होतीये. बाजारात भाजीपाला खरेदी करताना किंवा पैसे देतानाची संधी साधून चोरटे मोबाईल व पाकिट हातोहात लंपास करत आहेत. त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना भुर्दंड व नाहक त्रास सहन करावा लागतोय. तसेच दिवसा घरासमोर शेळी चोरांनी पळवून चोरीला अनेकांची गेली आहेत. मोबाईल चोरीला गेलेली तक्रार उमदी पोलीस ठाण्यात देण्यात आलेली आहे. माडग्याळ आठवडी बाजारात आजूबाजूच्या गावातील मोबाईल व जनावरे चोरणारी टोळी कार्यरत आहे. माडग्याळ बांधलेली येथे जनावरे घेऊन जात आहे. यापूर्वीही मोबाईल जत तालुक्यातील सर्वात मोठा आठवडी बाजार माडग्याळ इथं भरतो. येथील शेतकरी मोठ्या प्रमाणात बाजारात आपली जनावरे घेऊन येतात. याचाच गैरफायदा घेऊन चोरट्यांनी शेळ्या व मेंढ्या चोरत आहेत. दर आठवडी बाजारात मोठ्या प्रमाणात मोबाईल चोरी होत आहेत. यामुळे चोरट्यांची एक मोठी टोळी कार्यरत असल्याची चर्चा गावात आहे. शेतकरी देशी भाजीपाला, कृषी उत्पादने विक्रीसाठी आणतात. ताजा आणि चांगला देशी भाजीपाला माफक दरात मिळतो म्हणून शेजारील गावातील नागरिक इथं खरेदीसाठी येतात. भाजी खरेदी करत असताना आठवड्याच्या बाजारात 6 मोबाईल चोरट्यांनी लंपास केले. पोलिसांनी या आठवडी बाजारातील मोबाईल चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होती.